मित्रांनो, काय तुम्हाला माहिती आहे का आपल्या भारतातील असणारे हे सर्वात श्रीमंत मंदिरे? चला तर या व्हिडिओमधून जाणून घेऊयात कोणती आहेत ही तीन मंदिरे आणि किती आहे या मंदिरांची संपत्ती. चला तर व्हिडिओमधून जाणून घेऊयात. त्यात पहिल्या क्रमांकावर आहे भारतात असणारे व केरळमध्ये स्थित असणारे पद्मनाभ स्वामी मंदिर. पद्मनाभ स्वामी मंदिर हे भारतातील पहिले व केरळमधील सर्वात श्रीमंत मंदिर असणाऱ्यापैकी एक आहे. त्यांची एकूण संपत्ती आठ कोटी इतकी आहे आणि यात अठरा फूट लांबीची श्रीकृष्णांची मूर्ती आहे आणि जे सात दरवाजे खोलले गेलेले आहे त्यातले सात दरवाजांमध्ये करोडोची संपत्ती निघाली आहे. त्यात दुसऱ्या क्रमांकावर असणार आहे तिरुपती बालाजी मंदिर. तिरुपती बालाजी मंदिर हे भारतातील दुसऱ्या क्रमांकावर असणारे मोठे मंदिर आहे. हे भारतातील दुसरे व तमिळनाडूमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारे मोठे मंदिर आहे. त्यात तिसऱ्या क्रमांकावर आहे महारा.